शिवसेना शाखा वडाचापाट व अनंत पाटकर मित्रमंडळतर्फे हॉटेल समर्थ मजदे तिठा येथे नारळी पौर्णिमा 2024 निमित्त नारळ लढवणे स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यातील अंतिम फेरीत पोहोचणारे दोन स्पर्धक अनुक्रमे प्रतीक शिंदे प्रथम क्रमांक यांना रोख रुपये 3500 व चषक, तर द्वितीय क्रमांक सौरभ भोगले यांना रोख रुपये 1500 व चषक बक्षीस स्वरूपात देण्यात आला. अंतिम 15 स्पर्धकांना मेडल तथा पदक स्वरूपात बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित असलेले कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांचे बंधू व प्रसिद्ध व्यावसायिक सतीश नाईक यांनी स्पर्धेला विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच मान्यवर श्री मजदेकर गुरुजी यांनी तरुणांना योग्य मार्गाने मार्गक्रमण करण्याबाबत मार्गदर्शन केले. उपशाखा प्रमुख राजकुमार हडकर यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष नेहमीच सामान्य लोकांच्या पाठीशी उभा असेल असे त्यांच्या भाषणात सांगितले. यावेळी आमदार वैभव नाईक यांचे बंधू व प्रसिद्ध व्यावसायिक सतीश नाईक, कुडाळ मालवण विधानसभा समन्वयक संग्राम प्रभुगावकर, युवासेना उपजिल्हा प्रमुख पंकज वर्दम, उपतालुका प्रमुख पराग नार्वेकर, मसुरे विभाग प्रमुख राजेश गावकर, पोईप विभाग प्रमुख विजय पालव, अमित भोगले, गणेश नेरुरकर, राहुल सावंत, सचिन आचरेकर, वडाचापाट माजी सरपंच प्रमोद पाटकर, श्री मजदेकर गुरुजी, वडाचापाट उपशाखा प्रमुख राजकुमार हडकर, गुरु नेरुरकर, रोहन पालव, भूषण प्रभुलकर, ऋषिकेश पाटकर, साईप्रसाद पालव, लक्ष्मीकांत पाटकर, तेजस हडकर, राज हडकर, प्रथमेश हडकर, आयवन फर्नांडिस, रिक्षा संघटनेचे अध्यक्ष श्यामसुंदर परब, उपाध्यक्ष पप्पू मुळदेकर, दिलीप पाटकर, बाबल पाटकर, रुपेश पालव, काली मेस्त्री, अजित पालव, दीपक हिर्लेकर, किशोर कासले, अमित उर्फ भोळ्या परब, अभिषेक पाटकर, तन्मय पाटकर, दयू वाडकर, बाळा कदम, किरण कदम, शाहू पाटकर, राजू कासले, जयवंत पांजरी, अनिल मेस्त्री, पप्पू परब यांच्यासहित शिवसैनिक व ग्रामस्थ उपस्थित होते. मान्यवरांचे आणि सर्व उपस्थितांचे श्री अनंत पाटकर यांनी आभार मानले. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.